जैन सोशल फेडरेशन संचालित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त मोफत कान, नाक, घसा आणि त्वचारोग तपासणी शिबीर घेण्यात आलं. कमलाबाई गुगळे, सुवालालजी गुगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुगळे परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी उद्योजक अभय गुगळे, अजित गुगळे, साधनाताई गुगळे, कल्पनाताई गुगळे, सी ए सोहन गुगळे, सारिका गुगळे, हर्षल गुगळे, श्रद्धाताई गुगळे, रोनक गुगळे, लक्ष्मीताई गुगळे, श्रुती गांधी, अभिजित गांधी, संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, सतीश लोढा, माणकचंद कटारिया, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, वाचा व भाषा उपचार तज्ज्ञ डॉक्टर सुकेशिनी गाडेकर, डॉक्टर अझहर शेख, ऑडिओमीटर तज्ज्ञ सूरज कर्डिले, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भास्कर पालवे, डॉक्टर अमित शिंदे आदी उपस्थित होते. संतोष बोथरा यांनी प्रास्ताविकात हॉस्पिटलच्या कार्याची माहिती दिली.
ते नाही आहेत, पण त्यांचे आशीर्वाद निश्चित आमच्यासाठी प्रेरणादायी ठरत आहेत. आणि आज एस बी जी गुगळे परिवार, त्याचे आज अभय भाऊ आणि अजित भाऊ गुगळे, आज अभय भाऊ गुगळे काही शारीरिक व्याधींमुळे आज कुठे बाहेरगावी जाऊ शकत नाही, पण आज आनंद ऋषीजी हॉस्पिटलसाठी जवळजवळ शंभर वेळेला मुंबईला गेले असतील, पन्नास वेळेला आतापर्यंत नाशिकला गेले असतील आणि पुण्याला मोजता पण येणार नाही इतक्या वेळेला त्यांनी आणि हातातलं काम सोडून पहिले आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं काम करायचं अशी त्यांची आईची आणि वडिलांची अशी आदेश असायचा. तर पहिलं हॉस्पिटलचं काम आहे ना अभय जातो, आणि तीच भावना आजही यांच्या संपूर्ण परिवार, एखादा संपूर्ण परिवार एखाद्या सामाजिक संस्थेवरती जुडल्यावरती काय होऊ शकतं, तर त्याचा जलद उदाहरण आज आनंद ऋषीजी हॉस्पिटल. या परिवाराने कोणतंही काही कशासाठी इम्पॉर्टन्स नाही दिलं, पहिले आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि आचार्यश्रीजींचं स्वप्न साकार करण्याकरता आपल्याला काही जो चान्स मिळतोय तर त्यासाठी आपण आपला वेळ दिला पाहिजे. ही त्यांची मानसिकता असल्यामुळेच आज एवढं मोठं कार्य संपूर्ण जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आज आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं कार्य आहे. ते यांच्यासारखे डिवोटी परिवार म्हणजे आज अजित भाऊ असो, अजय भाऊ, अभय भाऊ असो, सोहन गुगळे असो, हे सर्व परिवार वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये असल्यामुळे आज साधनाताई असतील किंवा संपूर्ण वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये हे लोक आज इन्व्हॉल्व असल्यामुळे आणि मनापासून यांचं त्यांनी समर्पण दिलेलं आहे. आज श्रुती गुगळे, श्रुती गुगळे आता ती सासरी गेलेली आहे, तर तिने ब्लड बँकेचं पहिल्या दिवसापासून जी धुरा सांभाळली, लहान लहान गोष्टी त्यांनी अभ्यास केल्या, स्वतःचा डॉक्टरचा पिंड नसतानाही लहान लहान गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी आपलं डिवोशन दिलेलं आहे. दोन्ही केमिकल इंजिनियर आहे, मेरिट लिस्टमध्ये आलेले आमचे अभय भाऊ, अजित भाऊ पण इंजिनियर आहे, पण त्यांनी आपल्या एज्युकेशनचा आपल्या संस्थेला कसा फायदा होईल हे प्रत्येक वेळेला पाहिल्यामुळे आज शब्द नाहीत. काही लोकांबद्दल काय बोलायचा हा प्रश्न येतो आणि काही लोकांबद्दल किती बोलायचा हा प्रश्न असतो. ते आज या एवढ्या डिवोटी परिवार आणि तिथेच न थांबता प्रत्येक वेळेला आनंद ऋषी हॉस्पिटलच्या सर्व सेवा कार्यामध्ये आपलं काहीतरी एक खरीचा वाटा असावा यासाठी त्यांचे डोनेशन्स दरवर्षी असतात. आणि आज ज्या मेडिकल कॅम्पला त्यांनी प्रायोजकत्व देऊन आमच्या कार्यकर्त्यांचाही उत्साह वाढवलेला आहे आणि समाजाची सेवा करण्याचं जे काही आज त्यांचा मनापासून संकल्प असतो, तो त्यांनी या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने केलेला आहे.
उपस्थित मान्यवरांनी आरोग्य उपक्रमांसाठी हॉस्पिटलचं कौतुक केलं.
महाराज साहेबांच्या चरणी आणि सर्व साधू संतांच्या चरणी नमस्कार करून मी माझे दोन शब्द चालू ठेवते. की असं म्हटलं जातं की दवाखाने फार आहेत अहमदनगरमध्ये, मोठाले हॉस्पिटल आहे, पण हे एकमेव हॉस्पिटल आहे जिथे दवाच्या बरोबर दुवा पण मिळते. कारण संतांचे आशीर्वाद इतके महान असतात की असाध्यातून ते साध्य करतं, रोगीला निरोगी करतं आणि दुःखीला आनंदी करतं. तर हे कार्य या हॉस्पिटलमध्ये गेल्या चौतीस वर्षापासून चालू आहे आणि मी आणि माझं कुटुंब आम्ही सगळे चौतीस वर्षापासून या हॉस्पिटलशी संलग्न आहोत. तर आम्हाला अतिशय आनंद होतो की परमेश्वराची कृपा आहे, आम्हाला एवढं मोठं कार्य करायला मिळालं. तर अशीच आम्हाला सतत सेवेचा लाभ मिळत राहो ही अपेक्षा. आणि सगळं मॅनेजमेंटसुद्धा ह्या कार्यात फार मोठा सहभाग देत आहे. तर सर्वांचे संपूर्ण पूर्णपणे आभार. हा जो स्टाफ इथे काम करतो, nursing staff, doctors, billing, accounts, सगळ्या सगळ्यांच्या अविरत प्रयत्नामुळेच हे यशाचं डोंगर उभं राहतं. तर ह्या कार्यात फक्त दोघा चौघांचा हात नसून समाजाचाही मोठा हात आहे, डोनेशन देणाऱ्यांचाही हात आहे. तर सर्वांचे पुनश्च आभार मानून मी माझे दोन शब्द.
आज कान नाक घशाच्या शिबिरानिमित्त या ठिकाणी सर्व प्रकारचं अ, रोगनिदान अ, अ, तपासणी ही मोफत होणार आहे आणि आवश्यक त्या तपासण्या अ, म्हणजे जे ऑपरेशनच्या दृष्टीने वगैरे लागणार आहे त्या अर्ध्या खर्चामध्ये आज होऊ शकणार आहे. अ, जे अ, कान नाक घशाचे रुग्ण आहेत त्यांनी या अ, याचा लाभ घ्यावा आणि अ, कानाची ऐकण्याची तपासणी अ, म्हणजे आणि मशीन अ, ऐकण्यासाठी मशीनची त- तपासणी इथे होणार आहे आज.
कान नाक घसा तपासणी शिबिरात ऐंशी रुग्णांची तर त्वचारोग शिबिरात पन्नास रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले.
गुगळे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ श्री अभय कुमारजी गुगळे, श्री अजित कुमारजी गुगळे द्वारा एस बी जी ट्रेडर्स अहमदनगर, सौ साधना साधना भाभी गुगळे, सौ कल्पना भाभी गुगळे, श्री सोहनजी गुगळे, श्री सारिकाजी गुगळे, श्री हर्षला गुगळे, श्री सौ श्रद्धाताई गुगळे, श्री रोनकजी गुगळे, सौ लक्ष्मीताई गुगळे, सौ श्रुती गांधी, सौ श्री अभिजित गांधी या सर्व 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 आयोजकांचा मी जैन सोशल फेडरेशन आनंद दुसरे हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच आजच्या शिबिराचे तज्ञ डॉक्टर त्वचारोग डॉक्टर भास्करजी पालवे, डॉक्टर अमितजी शिंदे, तसेच नाक कान घशाचे डॉक्टर सतीशजी गाडेकर, डॉक्टर आझाद शेख, डॉक्टर श्री सुनीलजी कर्डिले या सर्वांचा मी जैन सोशल फेडरेशन आनंद दुसरी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.